मी विजयी विश्वस्त पदाच्या उमेदवारांचे नाव जाहीर करीत आहे. अनुक्रमांक 1 मानकर दामोदर नारायण, नाशिक. अनुक्रमांक 2 जावावे लक्ष्मणराव पंडितराव, नाशिक. अनुक्रमांक 3 नागरे अशोक दामोदर, डोंगरगाव, तालुका निफाड. अनुक्रमांक 4 सानप बबनराव दत्तात्रय, शिवरे, तालुका निफाड. अनुक्रमांक 5 काकड नामदेव रामचंद्र. अनुक्रमांक 6 काकड नारायण कारभारी. येण्याप्रमाणे विश्वस्त पदासाठी वरील उमेदवार यथोचितरित्या निवडून आलेले आहेत असं मी निवड मंडळाच्या वतीने घोषित करतो. धन्यवाद.
सर्व परिवर्तन पॅनलचे कार्यकर्ते, त्यांना समर्थन देणारे सर्वच समाज बांधव, सर्व मार्गदर्शक, जो काही आता 4 ते 5 या काळामध्ये एका केंद्रामध्ये, अच्छा दोन केंद्रामध्ये जो काही घोळ झाला, जो घोळ करण्यात आला, तो जो मुलगा होता, मी त्याला 2 वाजता सुद्धा एका बूथमध्ये जाऊन त्याला सांगितलं, बाबा अरे तू समाजाचा आहे, 5 वाजता इलेक्शन संपून जाईल, तू असं करू नको. तो त्याला मी बाहेर काढून दिलं. परत 3:30 वाजता तो गेटच्या आत येत होता, त्याला म्हणलं तू असं काही करू नको. तो म्हणा, तो सरळ निघून गेला. मला वाटलं तो बाहेर गेला, पण तो जेव्हा 4-5 वाजता ते एक दोन जणांनी तिथं ज्या मतपत्रिका एक त्यांची जे काही कातकाडे नावाचा तो कार्यकर्ता होता, तो मला असं वाटतं हेमंत दात्रटचा तो साला होता, म्हणून मी त्याला दुपारी सोडलं होतं दोनदा, परंतु तो कायम कायम ते करीत बसला. त्यामुळं कार्यकर्त्यांनी आणि तिथं असलेला एक आलगट नावाचा लोक बूथ प्रमुख तो त्याला समर्थन करीत होता, यांच्या मिलीजुलीने करीत होते. काही कार्यकर्त्यांनी त्याला बघितलं, पकडलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं. याच्यामध्ये पोलीस खात्याचा कुठलाही दोष नाहीये. जो काही दोष आहे तो आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांचा स्टॉप आणि समोरच्या पॅनलला मॅनेज झालेले सगळे होते. याचं त्यांना आपण एक मतपत्रिका पण त्यांना दिलेली आहे आणि त्याचं ते जे काही सत्य बाजू असेल ती निवडणूक अधिकारी ते करतील, नाही केली तर ठीकच आहे. परंतु जे काही एका एका पाटील साहेब म्हणून एक PSI होते, त्यांच्या हातून नजर चुकीने मग जे गालात मारली गेली, त्याची दखल सुद्धा पोलीस खात्याने घेतलेली आहे. आणि त्याबद्दल आपले पोलीस निरीक्षक आदरणीय कड साहेब, कड साहेब.
तो जो प्रकार घडलेला आहे त्याची चौकशी आमचे साहेब नक्कीच करणार आहे. त्याच्यावर काय आहे ती लिगली कारवाई करण्यात येईल.